ह्याच्याकडे प्रशासनाने, सरकारने अगदी म्हणजे सिरियसली बघणं गरजेचं आहे. नाहीतर हा जर मुद्दा वाढत राहिला तर आपल्या ह्या ह्या सगळ्या गोष्टींना जरब बसणं जरा अवघड होणार आहे. दुसरा जो मुद्दा ह्या केसेसमधला जास्त अल्पवयीन मुलींच्या केसेसमधला तो म्हणजे पॉक्सोचा मुद्दा. इमिडिएट एफ आय आर हे त्याच्यामधलं सर्वात पहिलं प्रावधान आहे, तरी पण एफ आय आर नोंदवायला जी दिरंगाई पोलीस प्रशासन करतं यांनी नक्कीच काहीतरी गडबड कुठेतरी आहे हे उघड आहे. त्याच्यावरूनही पुढची गोष्ट जी विशेषतः बदलापूरच्या केसमध्ये जाणवते ती म्हणजे सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकमांची तिथे नियुक्ती केलेली आहे. आता उज्ज्वल निकम साहेब हे फार अनुभवी असतील, सगळंच असतील, पण एकूणच त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड काय आहे, खैरलांजीच्या केसबद्दल नेमकं त्यांनी कसं काम केलं, काय केलं हे आपण सगळ्यांनी बघितलं. आणि विशेषतः आज दोन महिन्याआधी भाजपच्या तिकिटावरती ते निवडणूक लढलेले आहेत आणि ज्या शाळेच्या विरोधात ते केस लढत आहेत ती शाळाच मुळात प्रशासन जे आहे ते मुळात भाजपच्या लोकांचा असा एक हे आहे. त्याच्यामुळे ते कसं काय त्या मुलीला न्याय देऊ शकतील हा सर्वात मोठा प्रश्न आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सातत्याने आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि रेखाताईंनी हे मांडलेलं आहे की उज्ज्वल निकमांची जी काही त्यांना जी केस दिलेली आहे ती त्यांनी काढून घ्यावी आणि दुसऱ्या कुठल्या तरी चांगल्या वकिलांना राज्य सरकारने ती केस चालवायला द्यायला पाहिजे.